नमस्कार शेतकरी बांधवांनो, GR आलेला आहे. तर आता जे काही राहिलेला पीक विमा आहे 2023चा आणि 24चा, तर या जिल्ह्यात आता जमा होणार आहे. तर धोकाचुकी GR आपल्याकडे आलेला आहे. तर आता जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून या जिल्ह्यातील जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होणार आहेत. तर यामध्ये सर्वात पहिले आपण जे काही जिल्हे चेक करून घेऊया, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील ते चेक करून घेऊया. तर त्यामध्ये पालघर आहे, सिंधुदुर्ग, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, बीड, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, वाशिम, नागपूर, भंडारा, चंद्रपूर. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये खरीप हंगामातील या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता जे काही राहिलेला पीक विमा आहे ते आता आपण पाहणार आहे. तर सर्वात पहिले यामध्ये जे काही जिल्हे आहे, तर पहिला जो जिल्हा यामध्ये ठाणे जिल्हा आहे. तर ठाणे झाल्यानंतर पालघर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग. तर असे 5 जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यातून सर्वात जास्त तक्रारी आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने तक्रार इथं केलेली आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पीक विम्याचे पैसे आहेत तिथं जमा करण्यात आलेले आहे. तर आजपासून जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जे काही जमा करण्यात येणार आहे, ज्या शेतकऱ्यांचा स्टेटस अप्रुव्हल दिसत असेल तर यामध्ये ठाणे आहे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. त्यानंतर जे काही सहावामध्ये जे काही तुम्हाला इथं दिसत आहे नाशिक तालुका, नाशिक तालुक्यांमधील जे काही गावं आहेत, त्याचप्रमाणे यामधील जिल्ह्यांमधील जे काही तालुके आहेत ते त्यांची यादीसुद्धा इथं बघायला मिळेल. तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर भरपूर जणांचे कमेंट्स येतात की पीक विमा अधिकही जमा झालेला नाही, तर वेगवेगळ्या टप्प्यानुसार ते जो काही पीक विमा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर भरपूर शेतकऱ्यांनी पीक विमा भरल्या भरल्यास तक्रारी केलेल्या आहेत, तर त्यांचा आधी पीक विमा मिळेल. जेवढं तुम्ही लेट तक्रार कराल तेवढा तुमचा पीक विमा इथं लेट तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. त्याचप्रमाणे इथं जे काही तुम्हाला तालुका नाशिक जिल्ह्यांमधील जे काही तालुक्याची तुम्हाला यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर यामध्ये जे काही तालुक्यांचा समावेश आहे. सातवा जो जिल्हा यामध्ये धुळे जिल्हा, तर धुळे जिल्हा, तर आता इथं तुम्हाला डेटसुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात येणार आहे की कोणत्या तारखेच्या आत जर तुम्ही तक्रार केली तर त्याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होतील. त्याचप्रमाणे ज्या ज्या शेतकऱ्यांची तक्रारी राहिलेली आहेत, त्यानंतर आठवा जो जिल्हा यामध्ये नंदुरबार, तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की अधिक पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही, तर तुम्ही 14447 83शी कॉन्टॅक्ट करून किंवा हेल्पलाईन नंबर व्हॉट्सअप नंबरसुद्धा आलेला आहे कंपनीचा, किंवा तुम्ही चेक करू शकता की तुमच्या एरियात कोणती कंपनी आहे व तुम्ही कोणत्या पीक विमा कंपनीचा पीक विमा काढलेला आहे, तर त्या कंपनीला तुम्ही भेट देऊन तुम्ही तुमचा पीक विम्याची भरपाईची रक्कम मिळवू शकता. नववा जो जिल्हा यामध्ये जळगाव आहे, जळगाव झाल्याच्या नंतर जळगावमध्ये जे काही तुम्हाला इथं दाखवत नाही, म्हणजे याचं जे काही खाली रिकामं आहे, तर या जिल्ह्यांमध्ये अपडेट व्हायचं राहिलेलं आहे. तर जसं काही अपडेट होईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. त्यानंतर 10वा जो जिल्हा यामध्ये अहमदनगर, तर अहमदनगरमध्ये सुद्धा वाटप ज्या सुरू झालेल्या आहेत. तर या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी नोंदवलेल्या होत्या व ज्या शेतकऱ्यांनी यांच्या तक्रारी अप्रूव्हल झालेल्या आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे. 11वा जो जिल्हा यामध्ये पुणे जिल्हा, पुणे जिल्हा इथं याची डेट यायची राहिलेली आहेत. तर असे जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत ज्यांना अधिक पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही, तर 2022चं सुद्धा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत व तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर 12वा जो जिल्हा यामध्ये सोलापूर जिल्हा, तर सोलापूर जिल्ह्यात वाटप आता व्हायचं राहिलेलं आहे. ते तुम्हाला इथं जे काही डॉट डॉट इथं दाखवलेलं आहे, म्हणजे यांच्या जिल्ह्यात अधिक पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही. जशी की त्याबद्दल अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर इथं तुम्हाला 13वा जो जिल्हा यामध्ये सातारा, सातारामध्ये सुद्धा डेट डिक्लेअर झालेली आहे, पण इथं डेट यायची राहिलेली आहे, जी की सातारा जिल्हा 13वा जिल्हा आहे. तर यामध्ये ज्या जिल्ह्यांमधून तुम्ही तक्रारी केलेली आहेत तर सर्वात पहिले तुम्ही तुमच्या तक्रारी चेक करून घ्या. तर भरपूर शेतकऱ्यांच्या तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम त्याचप्रमाणे पीक विमा इथं मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचा पीक विमा जे काही इथं <clears throat> check करून घ्यायचा आहे. त्यानंतर 14वा जो जिल्ह्यामध्ये सांगली जिल्हा, सांगली जिल्हा झाल्यानंतर कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आता मंजूर झालेला नाही, जे काही वाटप जे इथं राहिलेलं आहे तर त्याबद्दलच लवकरच आपल्या चॅनलला अपडेट येईल. त्यानंतर इथं सांगली, कोल्हापूर, तर अशा ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत तर चुकीच्या पद्धतीने तक्रारी केलेल्या आहेत, त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांच्या तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहे. 17वा जो जिल्हा यामध्ये जालना जिल्हा, तर जालना जिल्ह्यांमधील सुद्धा राहिलेला आहे. तर इथं तुम्हाला बीड जिल्हा 18वा जो जिल्हा आहे तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जे काही वरती तुम्हाला सांगितलेले आहे ते जिल्ह्यांमध्ये राहिलेलं आहे. तर आता 18वा जिल्हासुद्धा यामध्ये राहिलेला आहे बीड जिल्हा, तर या जिल्ह्यातसुद्धा लवकरच त्याबद्दल अपडेट येईल, तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. त्यानंतर खाली यायचं आहे लातूर, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा राहिलेलं आहे. तर असे जे काही राहिलेले जिल्हे आहेत त्यासमोर इथं तुम्हाला फक्त डॉटर दिसतील, याच्यासमोर काहीच तुम्हाला डेट वगैरे काही दिसणार नाही. तर तुम्ही जर अधिक पीक विमा रब्बीचा पीक विमा भरलेला असेल, अधिक तुमची तक्रार राहिलेली असेल तर नवीन ॲप्लिकेशननुसार तक्रार कशा प्रकारे करायची यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. आता 20वा जो जिल्हा यामध्ये उस्मानाबाद, उस्मानाबादमध्ये सुद्धा राहिलेला आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी इथं पीक विमा भरलेला आहे रब्बीचा तर त्यांनी लवकरात लवकर तक्रार करून घ्यायची आहे. तर आता इथं उस्मानाबादसुद्धा राहिलेला आहे. त्यानंतर इथं नांदेड जिल्हा, नांदेड जिल्हासुद्धा राहिलेले आहेत. तर भरपूर शेतकऱ्यांच्या तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहे. 5 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या तक्रारी इथं डायरेक्ट फेटाळण्यात आलेल्या आहे. कोणत्या कारणामुळे त्यांच्या जे काही तक्रारी आहे ते इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहे. त्याचनंतर 22वा जो जिल्हा यामध्ये परभणी, परभणीमध्ये सुद्धा इथं जो काही पीक विम्याची रक्कम आहे ती इथं जमा करण्यात आलेली नाही. तर इथं परभणी झाल्याच्या नंतर हिंगोली, हिंगोलीसुद्धा जिल्हा सुटलेला आहे. तर भरपूर जिल्हे यामध्ये सुटलेले आहेत जे की पीक विम्याची रक्कम त्यांच्या जिल्ह्यांमध्ये जमा झालेली नाही. त्यानंतर इथं 14वा जो जिल्हा यामध्ये बुलढाणा, बुलढाण्यामध्ये सुद्धा राहिलेले आहेत. जे की आपण वरती पाहिलेले आहेत त्या जिल्ह्यांमध्ये डेट आलेले आहेत. तर अशाच जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम इथं जमा होईल. तर आता आपण इथं जे काही जिल्हे पाहिलेले आहेत तर त्यामध्ये आपल्याला डॉट डॉटच दिसत आहे. त्यानंतर इथं अमरावती, अमरावतीमध्ये जे काही सुरू झालेले आहे तर अमरावती जिल्ह्यात ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या अशाच्या मंजूर होऊन यांच्या जे काही जिल्ह्यात आहे वाटप जे आहे सुरू झालेलं आहे. तर इथं आपण खाली चेक करून घेऊया. तर आता यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते. त्यानंतर इथं अकोला, यामध्ये अकोला जिल्हासुद्धा राहिलेला आहे. त्यानंतर 26वा जिल्हा, त्यानंतर 27वा जिल्हा वाशिम, वाशिमसुद्धा यामध्ये राहिलेले आहेत. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी 72 तासाच्या तक्रार केलेली आहे, ई पीक पाहणी केलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांनी यामध्ये अप्रुव्हल ठरवलेले आहेत, जे की तुम्हाला ई पीक पाहणी करणे मॅन्डेटरी होती. तर मागच्या वेळेस जी काही भरपाईची रक्कम ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांनासुद्धा मिळालेली आहे. तर पण तसं आता नाही, आता मिळणार नाही. तर यामध्ये अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, 28वा जिल्हा यवतमाळ, यवतमाळ जिल्हासुद्धा राहिलेला आहे. तर लवकरच त्याबद्दल सुद्धा अपडेट आपल्या चॅनलला मिळेल. तर जे की अकोला, वाशिम आणि यवतमाळ, खाली वर्धासुद्धा जिल्हा यामध्ये राहिलेला आहे. तुम्ही जर वर्धा जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुमचंसुद्धा पीक विमा इथं राहिलेलं आहे. नागपूर इथं सुरू झालेलं आहे, जे की नागपूर जिल्ह्यांमधून तुम्ही बिलॉंग करत असाल तर नागपूर जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. त्यानंतर भंडारा, भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे, त्यांच्या जिल्ह्यातसुद्धा सुरू झालेलं आहे. गोंदिया जिल्ह्यातून जर तुम्ही बिलॉंग करत असाल त्यांच्या जिल्ह्यातसुद्धा सुरू झालेलं आहे. त्यानंतर चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्यातसुद्धा सुरू झालेलं आहे तर पहिल्या आठवड्यापासून. त्यानंतर गडचिरोली, गडचिरोलीमध्ये सुद्धा सुरू झालेले आहे. तर अशा जे की जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, जे की यामध्ये 34 जिल्हे आहे. तर आपण डायरेक्ट सविस्तर वाचून घेऊया. तर कोणत्या जिल्ह्यात डायरेक्ट जमा झाला नाही, गडचिरोलीमध्ये जमा झाला, सुरू झालेला आहे, चंद्रपूरमध्ये सुरू झाला, गोंदियामध्ये सुरू झाला, भंडारामध्ये सुरू झाला, नागपूरमध्ये सुरू झाला, वर्धामध्ये राहिलेला आहे, यवतमाळमध्ये राहिलेला आहे, वाशिममध्ये राहिलेला आहे, अकोलामध्ये राहिलेला आहे. जे काही राहिलेले जिल्हे आहेत ते आपण इथून बघून घेऊया. त्यानंतर अमरावतीमध्ये सुरू झालेला आहे, बुलढाणामध्ये राहिलेला आहे, हिंगोली राहिलेला आहे, परभणी राहिलेला आहे, नांदेड राहिलेला आहे, उस्मानाबाद राहिलेला आहे, लातूर राहिलेला आहे, बीड राहिलेला आहे, जालना राहिलेला आहे, छत्रपती संभाजीनगर राहिलेला आहे, कोल्हापूर सुरू झाला, सांगली सुरू झाला, त्यानंतर सातारा जे की इथं डेट राहिलेली आहे, सोलापूरचा राहिलेला आहे, पुणेचा राहिलेला आहे. त्यानंतर इथं अहमदनगर, जळगावचा राहिलेला आहे, नंदुरबारचा सुरू झालेला आहे, धुळेचा डेट राहिलेली आहे, नाशिकचा सुरू झालेला आहे, सिंधुदुर्गचा चालू झालेला आहे, रत्नागिरी, रायगड, त्यानंतर पालघरचा राहिलेला आहे, ठाणेचा राहिलेला आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरू झालेली आहे. तर यामध्ये तुमचे जिल्हे आहे की नाही, तालुके, त्याचप्रमाणे तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.